Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या अश्वारूढ नव्या पुतळ्याच्या उभारणीसाठी भिवंडी महानगरपालिका आयुक्तांसोबत एक महत्त्वपूर्ण बैठक भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी घेतली. यावेळी सकारात्मक चर्चा तसेच अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आल्या. या बैठकीत प्रकल्पाच्या संकल्पनेवर सखोल चर्चा करण्यात आली आणि मनपा प्रशासनाला आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. छत्रपती शिवाजी महाराज यांचे योगदान आणि त्यांच्या जीवनमूल्यांचे प्रतीक असलेल्या या पुतळ्यामुळे शहराच्या सांस्कृतिक वारशाला नवी ओळख मिळणार आहे. प्रशासनाच्या सहकार्याने पुतळ्याचे कार्य जलद गतीने पूर्ण करण्यावर भर दिला जाईल. पुतळ्याच्या उभारणीसाठी प्रशासनाचे सहकार्य. मनपा आयुक्तांनी या प्रकल्पाच्या महत्त्वाचे आकलन करून घेतले असून पुतळ्याचे काम वेळेवर आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्यासाठी आवश्यक तांत्रिक आणि प्रशासकीय उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले आहे.